या चोपडा तालुक्यातील मुस्लिम बांधवांना ईद मुबारक. Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री तसंच जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील व आदरणीय कार्यसम्राट आमदार लताताई सोनवणे यांच्या वतीने सर्व तालुक्यातील मुस्लिम बांधवांना ईद मुबारक. आमच्या शिंदे गटातर्फे शिवसेना तालुका चोपडा याच्या वतीने आमचे कार्यसम्राट माजी आमदार चंद्रकांतजी सोनवणे यांच्या वतीने सर्व बांधवांना ईद मुबारक. जय हिंद, जय Maharashtra.
त्या संदर्भात काय सांगणार?
नमस्कार. आज ईदसाठी तमाम सर्व चोपडा तालुक्यातील मुस्लिम बांधवांना ईद मुबारक हो. ईद निमित्त आम्ही शुभेच्छा सन्मान्य या Maharashtra राज्याचे असेल लोकप्रवाही मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या वतीने, तसेच जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार गुलाबरावजी पाटील, तसेच या तालुक्यातील लोकप्रिय माजी आमदार अण्णासाहेब चंद्रकांत बळीराम सोनवणे, तसेच कार्यसम्राट आमदार सौ लताताई चंद्रकांत सोनवणे यांच्या वतीने आणि तमाम चोपडा तालुका शिवसेनेच्या वतीने सर्व मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा आम्ही देऊ इच्छितो.
आज ईदचा जो सण आहे तो संपूर्ण भारतामध्ये आणि सबंध जगामध्ये साजरा होतो. शांती, संयम, भाईचारा याचं एक प्रतीक आहे ईदच्या संदर्भात. जसा आपला श्रावण महिना एक पवित्र असा महिना आहे, तसा इस्लाम धर्मातील रमजान हा एक पवित्र असा हा महिना आहे आणि इथं उपवासाचं फार महत्त्व आहे. लहान लहान मुलं 5-5 7-7 वर्षाची मुलं, 5-5 7-7 वर्षाची मुलं देखील उपवास करतात, एक संयम शिकवतात, त्यातनं एक मानवतेची निर्मिती होते. उपवास हा देखील एक अत्यंत चांगला असा प्रत्येक धर्मातील भाव आहे. या ईदच्या निमित्ताने सर्व मुसलमान बांधवांना आम्ही शुभेच्छा देतो. ईद मुबारक.
आज ईदचा जो सण आहे हा मुस्लिम बांधवांमध्ये अतिशय पवित्र असा सण म्हटला जातो. गेल्या महिनाभर मुस्लिम बांधवांनी रोजे धरले होते. एक उपवास करून एक अल्लाला प्रार्थना करून या जगाचं कल्याण होण्यासाठी आज सर्वांना प्रार्थना करतायत. मला असं वाटतं की आज हा जो सण आहे याच्यामधून समता, एकता, बंधुत्व वाढीस लागेल अशी आम्हाला खात्री आहे. आणि मला वाटतं पैगंबरांनी जी शिकवण दिली बंधुत्वाची, एकतेची, ती मला वाटतं आज सर्वांनी अंमलात आणली पाहिजे. आज काँग्रेस पक्षातर्फे मी या ठिकाणी मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देतो. अल्लाला दुवा करतो की या भारतवर्षातील सर्व नागरिकांना सुख, समृद्धी, शांती, आनंद भेटो अशी प्रार्थना करतो.